मधुमेह नियंत्रण किंवा डायबिटीज कंट्रोल म्हणजे फक्त आहारावरती नियंत्रण ठेवणं असं नाही, तर आपल्याला आपल्या स्ट्रेस मॅनेजमेंटवरती सुद्धा तितकंच लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. मधुमेह म्हटला की कुठे ना कुठेतरी थोडीशी चिडचिड, थोडासा वैताग येणं, थोडीशी भीती वाटणं ह्यासारख्या गोष्टी नक्कीच होतात आणि ह्यासारख्या कंप्लेंट्स आम्ही आमच्या पेशंट्सबरोबरसुद्धा आमच्या ऑनलाईन कन्सल्टेशन प्लॅटफॉर्मद्वारे बघत असतो. सो या सगळ्यामध्ये नक्की तुम्हाला कुठली निगेटिव्ह इमोशन, कुठल्याही प्रकारची निगेटिव्हिटी जर का येत असेल तर त्याबद्दल तुमच्या कोचबरोबर, तुमच्या डॉक्टरांबरोबर, डायटिशियनबरोबर नक्की डिस्कस करा आणि हळूहळू तुमचं जे स्ट्रेस मॅनेजमेंट आहे त्याच्यावरती सुद्धा नक्की लक्ष द्या. कारण की मधुमेहामध्ये जर का आपला स्ट्रेस जास्त असेल तर बॉडीमध्ये स्ट्रेस हॉर्मोन्समुळे सुद्धा रक्तातली साखर वाढू शकते आणि ज्यामुळे तुमचं डायबिटीस मॅनेजमेंट जे आहे ते नीट प्रकारे नाही होणार, राईट? सो तुम्ही तुमच्या रक्तातली साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी काय काय गोष्टी करता, काय काय तुम्ही केअर घेता हे खालती कमेंटमध्ये लिहूनसुद्धा आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.